India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्ष प्रभाग क्रमांक वीस अंतर्गत भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर तसेच समाजसेविका स्वप्नाली सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील दहावी तथा बारावीतील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सर्जेराव माहूरकर यांचे जनसंपर्क कार्यालय, वडवली, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर तसेच समाजसेविका स्वप्नाली सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून आयोजित सदर गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन सोहळ्याअंतर्गत दहावी तथा बारावीच्या विद्यार्थ्यांना पुढील करिअरबाबत मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक म्हणून अंबरनाथ परिक्षेत्रातील नामांकित विज्ञान प्रबोधक तथा अध्यक्ष विज्ञान परिषद प्राध्यापक भगवान चक्रदेव सर यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच सदर कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे तसेच भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष अप्पा कुलकर्णी, उज्ज्वला करंबळीकर, रूपचंद्र झुंजारराव, भगवान सोलंकी, मगनाराम चौधरी, रमेश चौधरी, बालसुंदर मुदलियार, जालिंदर पाटील अशा व इतर अनेक मान्यवरांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर तसेच समाजसेविका स्वप्नाली सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील दहावी तथा बारावीतील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाअंतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रातील असंख्य विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून निमंत्रित असणारे अध्यापक भगवान चक्रदेव सर यांचा कार्यक्रमाचे आयोजक सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून भेटवस्तू देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाअंतर्गत दहावी तथा बारावीच्या विद्यार्थ्यांना पुढील करिअरविषयी विशेष मार्गदर्शन करण्याकरिता विशेष निमंत्रित असणारे विज्ञान प्रबोधक तथा अध्यक्ष विज्ञान परिषद प्राध्यापक भगवान चक्रदेव सर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. तसेच विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनी इंजिनियर, डॉक्टर अशा पर्यायांचा केवळ विचार न करता कृतीपूर्ण प्रयोगशील अभ्यासाच्या माध्यमातून शास्त्रज्ञ बनण्याबाबतचे आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केले. तसेच सदर प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक सर्जेराव माहूरकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे अशा व इतर अनेक वक्त्यांनी दहावी तथा बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भरघोस यशाबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन करताना त्यांच्या पुढील यशस्वी शैक्षणिक वाटचालीबद्दल देखील त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सदर गुणगौरव सोहळ्याअंतर्गत उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांचा सदर गुणगौरव सोहळ्याचे प्रमुख आयोजक सर्जेराव माहूरकर, स्वप्नाली सर्जेराव माहूरकर तसेच भगवान चक्रदेव सर, श्रीकांत कर्वे, किसनराव तारमळे अशा व इतर अनेक मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू तथा गुलाब पुष्प देत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. भारतीय जनता पक्ष प्रभाग क्रमांक वीस अंतर्गत भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर तसेच समाजसेविका स्वप्नाली सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून आयोजित सदर गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली श्रीकांत कर्वे, अर्चना परमार, श्रेया जेमसे, विमल पाटील, सारिका व्यास, श्यामल पाटणकर, सुनील धनावडे, प्रसाद आवारी, संकेत पारते, राजेश वजरीकर, विठ्ठल शिंदे, प्रभाकर नंबियार, नाचरे मॅडम, गणेश पारतवार, विजयकुमार शिर्के, संध्या जोशी, पप्पू सर, प्रवीण साटम, नंदन शानबाग, नामदेव हातेकर, जॉन अलेक्स अशा इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच सदर कार्यक्रमाचे खुमासदार सूत्रसंचालन श्रेया जेमसे यांनी केले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी सदर कार्यक्रम आयोजनाबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना दहावी तथा बारावी या अतिशय महत्त्वपूर्ण टप्पा असणाऱ्या शैक्षणिक करिअर अंतर्गत विद्यार्थ्यांना पुढील करिअरबाबत सखोल मार्गदर्शन मिळावे याच अनुषंगाने सदर कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच दहावी तथा बारावी संपूर्ण वर्षभर अथक परिश्रम करून अनमोल यश मिळवणाऱ्या सदर विद्यार्थ्यांचा गुणगौरव व्हावा, तसेच आपल्या श्रमाचे चीज झाले ही भावना त्यांच्या वाढीस लागावे, तसेच सदर गुणगौरव सोहळ्याअंतर्गत पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी त्यांना एक नवीन प्रेरणा उपलब्ध व्हावी याच प्रमुख उद्देशातून सदर गुणगौरव सोहळ्याचे आयोजन केले गेल्याचे सर्जेराव माहूरकर यांनी स्पष्ट केले. तसेच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक वीस अंतर्गत असे व इतर अनेक सामाजिक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी स्पष्ट केले. तसेच सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनांतर्गत सदर कार्यक्रमाचे प्रमुख प्रबोधक तथा मार्गदर्शक भगवान चक्रदेव सर यांच्या माध्यमातून माहूरकर दाम्पत्याचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान देखील करण्यात आला. Bureau report, India Times News.
आणि बाबासाहेब माहूरकर यांना अभिवादन करून या कार्यक्रमाची सांगता करण्यासाठी मला सांगण्यात आलं.
शेवटचं समारोपाचं भाषण आहे.
माहूरकर साहेब यांनी केलेला हा कार्यक्रम प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, त्याचप्रमाणे सौ माहूरकर त्याच्या खांद्यास खांद्या लावून असतात, त्याच्या पाठीशी उभे आहेत, म्हणून त्याचे सगळे कार्यक्रम यशस्वी होतात.
यान पुढे.
आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री चक्रदेव सर हे शास्त्राचे गाढे अभ्यासक आहेत. त्यांनी आपला अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी दिला, यासाठी माहूरकर साहेबांकडून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. लाईट गेलेले असताना देखील सर्व पालक आणि विद्यार्थी या ठिकाणी शांतपणे बसले आणि ही हा कार्यक्रम यशस्वी पार पडला या पडला याकरता सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे पण मी आभार मानतो. एम एस सी बीचं नाव मिळवलं. भारतातील सर्व राष्ट्रनेत्यांची जयंती आणि पुण्यतिथी याचा कार्यक्रम देखील माहूरकर साहेब आवर्जून करतात. पण विद्यार्थी दहावी बारावी असो, एम बी ए असो किंवा कोणत्याही उच्च शिक्षित असो, त्याचा देखील सत्कार करण्याचं काम ते दरवर्षी करतात. पण या ठिकाणी आपल्या लोकसभेचे माजी माजी अध्यक्ष मनोज जोशी यांनी एक वाक्य दादरच्या सभेत सांगितलं होतं की समाजसेवा ही समाजसेवेच्या समाजाच्या पैशाने करावी, पण ही व्यक्ती अशी आहे की स्वतःची पदरमोड करते आणि समाजसेवा करते, म्हणून हा कार्यक्रम आणणार आहे. बाकीच्यांबद्दल मी काही बोलत नाही, पण एक वाक्य बोलतो. बाकी जगात खूप कार्यक्रम चालू आहेत, गुणवंत विद्यार्थी सोहळा, सत्कार, पण ते मोठे बिल्डर, ज्वेलर, दुकानदार यांच्याकडनं भरपूर वर्गणी घेतात, पण हे स्वतःच्या खिशातले पैसे घालतात आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करतात. हा त्यांचा वेगळेपणा आहे. पदरमोड करणे आणि समाजसेवा करणे कठीण आहे. दोन हजार एकोणीस पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत जवळजवळ अठ्ठ्याऐंशी कार्यक्रम या माणसांनी राबवले, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून. याची पोचपावती तुम्ही उपस्थित आहात, हीच पोचपावती आहे. याच्यानंतर इथेच ते थांबणार नाही आहेत, पण विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की विद्यार्थ्यांसाठी पुढील काळामध्ये एकोणीसशे एकोणऐंशी ब्याऐंशी सालामध्ये चेस क्लब होता, तो बंद पडला आहे. आता चेस क्लब ते चालू करतायत. इथे विद्यार्थ्यांनी आपला चेस घेऊन यावा, बुद्धिबळाचा पट खेळावा, नसला तर इथे दिला जाईल, इथे खेळायचा, ठेवून जायचा चेस क्लब. दुसरं सांगितलंय टेबल टेनिस. टेबल टेनिस महालक्ष्मी त्याला चालायचं पैसे देऊन, पण ते पण आता बंद पडले, ते पण ते चालू करणार आहेत की टेबल टेनिसचं प्रशिक्षण दिलं जाईल. तिसरा उपक्रम आहे की मनाचं मत व्यक्त करणार कोण, तर ती कविता. कारण कवी म्हणजे काय, जो न देखे रवी वो देखे कवी. तर त्या कविता वाचन स्पर्धा देखील माहूरकर साहेब ठेवणार आहेत. त्याच्यानंतर दहावी आणि बारावीचे विद्यार्थी, लोक पैसे घेऊन सराव पेपर परीक्षा घेतात, पण हे साहेब आहेत ना पैसे न घेता मोफत सराव परीक्षा पेपर घेणार आहेत, लक्षात घ्या. दहावी आणि बारावी निबंध स्पर्धा, त्याच्यानंतरचा उपक्रम. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही जी काही आता मार्क मिळाले दहावी बारावी, ती तुमची स्मरणशक्ती आहे, त्या स्मरणशक्तीची स्पर्धा देखील या अमरनाथमध्ये होईल आणि त्याला उत्तम प्रतिसाद तुम्ही द्या. त्यानंतर ज्या प्रकारे तुम्ही तुमचा पेपर लिहिता ते अक्षर, हस्ताक्षर स्पर्धा, हे मी असंच सांगत नाहीये, हे सगळे मुद्दे यांना विचारूनच लिहिलेत. आणि हे कार्यक्रम येत्या एकतीस ऑक्टोबरच्या आतमध्ये इथेच या हॉलला पार पडतील याची हमी आहे. कॅरमचे क्लब बंद पडले आहेत, पैसे देऊन घ्यायचे, पण आता इथे चार तरी किंवा दोन तरी कॅरम असतील, ज्यांना आवड आहे त्यांनी यावं आणि इथे कॅरम खेळावं, घरी नेण्याची परवानगी नाही. आणि शेवटचं म्हणजे कलेचं माहेरघरची चित्रकला, त्याच्या पण स्पर्धा ते घेणार आहेत. अशा प्रकारे नऊ उपक्रम एकतीस ऑक्टोबरच्या आतमध्ये ते लावतील.
या अतिशय कर्तृत्ववान समाजसेवक, एक दोन हजार एकोणीस पासून दिवस रात्र एक करणारे, कुणाच्याही सुख दुःखाला धावून जाणारे माहूरकर साहेब, त्यांची पत्नी यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा, त्यांचे हात बळकट करा. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे त्यांचं तत्व आहे, म्हणून त्यांचा नावलौकिक सत्कार होत आहे. या ठिकाणी माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंबरनाथ पूर्व मंडळामधले माझे सर्व सहकारी श्री अर्चनाताई सौ अर्चनाताई परमार, सौ प्रियताई ढेमसे, रेखाताई पांडे, सारिका व्यास, सुनीलजी धनावडे, कैलास जाधव, प्रवीण साठा, संकेत पालटे, जॉन आलेख, विठ्ठल शिंदे, राजेश वजीरकर, श्री शैलेश ढेमसे, त्याचप्रमाणे प्रसाद आवारी, श्री जालिंदरनाथ पाटील, सौ विमलताई पाटील. त्याचप्रमाणे आमच्या हा कार्यक्रम यशस्वी करत असताना मार्गदर्शक आणि आपल्याला करिअर मार्गदर्शक म्हणून कुणाचं घ्यायचं तर आपण आपल्या शहरामधील एक उत्तुंग व्यक्तिमत्व असताना त्यांचं नाव आणि आम्ही जर चर्चा केली, करमळकर मॅडम, श्री कर्वे सर यांनी सुचवलं की आपल्याला चक्रदेव सरांचाच या ठिकाणी विद्यार्थ्याचे भाषण करायला घ्यायचं आहे आणि विद्यार्थ्यांना द्यायचा जो आज आपण सर्वांनी इथे येऊन गुणगौरव सोहळ्यात यथोचित तो सन्मान घेतला आणि आज लाईट नसताना आपण इथे जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.